नमस्कार मित्रांनो, चला जाऊ आपण बैलगाडी शर्यतीला आणि नारायणाच्या पाया पडायला. आदतचं मैदान आहे नारायणपूरला आणि जाता जाता तुम्हाला संभाजी महाराजांचा किल्ला दाखवतो, जिथे संभाजी महाराजांचा जन्म झाला आहे.
किल्ला जिथं आपल्या संभाजी महाराजांचा जन्म झाला त्याला आणि पेशवे घराण्यातल्या माधवरावांचा जन्म झाला त्याला पहिला माधवराव पेशवे.
महान अशा शिवरत्नाचा हा किल्ला ज्यावर संभाजी महाराजांचा जन्म झाला आणि पेशवे घराण्यातल्या माधवराव पेशवे यांचा ह्या पुरंदर किल्ल्यावरती जन्म झाला होता.
होय. जसं आपल्या महाराष्ट्राचा खास दागिना आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा
जसा हा किल्ला आहे तशीच ह्याचा इतिहास पण आहे.
कसा डावला तो बाई.
म्हणून पुरंदर हा त्याच्या नावासमानच शोभतो.
चला, वाघाला जन्म दिला ह्या किल्ल्यात
ज्यावेळेस दिलेर खाननी ह्या आपल्या ह्या पुरंदर किल्ल्यावर आक्रमण केलं होतं, त्यावेळेस त्या लढतीचा जवाब आपल्या मुरारबाजी देशपांडेंनी दिला होता.
छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा
त्यावेळेस दिलेर खाननी हत्तीवर बसून आपल्या मुरारबाजींना बाण मारला होता.
आणि आपल्या सगळ्यांचा महाराज छत्रपती संभाजी महाराज.
ह्या किल्ल्याचा इतिहास म्हणजे हा किल्ला अजिंक्य असा आहे, याला कोणीच जिंकू शकत नाही. ह्याच रस्त्याला जातो तुम्हाला ऐतिहासिक मंदिर.
गाडी शर्यतीला चला आलो आपण क्षेत्र नारायणपूरमध्ये. देवाच्या पाया पडू आणि चला जाऊ शर्यत बघायला.
ह्या मंदिरात एक मुखी दत्त आपल्याला बघायला मिळतात. देवाचं रूप सेम टू सेम भगवान श्री हरी नारायणा समान आहे. तुम्ही बघू शकता, लय भव्य दिव्य असं हे मंदिर आहे.
जय श्री नारायण.
मंदिरात आलं की बाहेर जाऊशीच वाटत नाही. देवाच्या पाया पडून एखाद्याच्या आयुष्याचं कल्याण होईल असं हे देवाचं मंदिर आहे. दत्त महाराज तिथे
असं नारायण दिसते यार.
मी कितीतरी प्रयत्न केला आरशात मी तुम्हाला देवाचं रूप दावायचा, पण नाही दावू शकलो. म्हणलं आता इथनं मोरं दावावं, पण देवाचं रूप ना खूप सुंदर आहे. म्हणजे भगवान श्री हरिनारायणनी हातात सुदर्शन चक्र घेतलंय आणि भक्तासाठी प्रकट झाल्यात असं देवाचं रूप आहे. बोला जय श्री हरी, जय श्री नारायण. हे मंदिर म्हणजे गूढ रहस्याचं मंदिर आहे. एकमुखी दत्त असं शोभावान मंदिर आणि देवाची शोभा पण अशी जशी काय साक्षात भगवान श्री हरिनारायण समोर उभे आहेत. कोण मानणारच नाही की कोण तिथं उभं नाही का काय. एखाद्याला असं वाट
जय श्री नारायणा.
तीर्थक्षेत्रावर येऊन जरा बरं वाटलं.
कसं आहे देवाचं मंदिर मग.
तर चला मित्रांनो, बघा आपलं संपूर्ण व्हिडिओ.
इथे भगवंताची जन्मापासूनची कथा आहे.
देवाच्या अवताराची कहाणी.
माणूस घेतो तो जन्म आणि भगवंत घेतात ते अवतार. भगवंताचा अवतार हा मानव कल्याणासाठीच असतो. जसं की श्रीकृष्णांनी भगवद्गीता ही अर्जुनाला सांगितली आणि तेच भगवद्गीता वेदव्यासांनी गणपती बाप्पांकडून लिहून घेतली आणि तीच भगवद्गीता सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचावी यासाठी ज्ञानेश्वरांनी त्याची ज्ञानेश्वरी केली. अशाच प्रकारे माणसाला जीवनात कसं जगावं याची माहिती साधू संत आणि भगवंत सदैव माणसांना देत असतो. कारण जीवनात भगवंताशिवाय आपल्याला ज्ञान कुठंच मिळू शकत नाही. हेच आपले खरे गुरु आणि हेच आपले गुरुवर्य. म्हणून तर दत्त महाराजांना श्री गुरुदत्त असे म्हणतात. या संपूर्ण भगवंताचं चरित्र आहे. का भगवंतानी अवतार घेतला आणि कशासाठी. तर चला मी चला जाऊ मैदानाला. मैदानाला शोभा कशी येते माहिती आहे का मित्रांनो? जेव्हा आपल्या तालुक्यातलं किंवा जिल्ह्यातलं आणि किंवा आपल्या गावातलं होंड किंवा आपल्या जवळ गावाजवळचं मैदान असेल त्यावेळेस आपल्याला खूप मजा येते या मैदानात.
कशी रग, कशी धमक गाड्याच्यात.
प्रत्येक बैल हा आपलाच वाटतो आणि आपलासाच वाटतो. मन तृप्त होतं केवळ ह्या आनंदात. बैलगाडी शर्यत ही प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय.
सय
प्रत्येक बैल आपल्या मालकासाठी पळतो, मग त्याला आकार उकार नाही लागत.
बकासूर.
ज्या बैलात धमक आहे ना तो कुठनं पण आणि कसा पण पळतो.
बिंगो आलाय मैदानात, बिंगो.
बिंगो बोरच्या मैदानात त्याचं नाव गाजलं होतं बघा. तर बिंगो पण आला होता नारायणपूरच्या मैदानात, जिथं बकासूरचा सरपंचाचा बकासूर झाला त्या मैदानात बिंगो पण आला होता.
पांढरं सोनं कसं आहे?
नावच गावाचं नारायणपुरी, प्रत्येकाला नाव भेटतं. मैदानावर लगेच कामावर गेलो आणि कामावर घरी आले, मग गेलो पवनला चालवायला. तर मित्रांनो, आपला कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंटमध्ये आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या ह्या यूट्यूब चॅनेलला, कारण आता नऊशे सबस्क्राईब.